गडचिरोली जिल्ह्यातील ही शाळा अतिदुर्गम आणि नक्षलग्रस्त भागात कार्यरत असूनही तिने अडथळ्यांतून संधी हा दृष्टिकोन स्वीकारला आहे. मुख्य उपलब्धी: सामाजिक आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या समाजात शिक्षणाबद्दल विश्वास निर्माण करणे. प्रतिकूल परिस्थितीतील यश. शहरी सुविधांचा अभाव असूनही शिक्षकांनी स्थानिक संसाधने आणि नाविन्यपूर्ण उपक्रम वापरून विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण, जीवनकौशल्याधारित आणि आनंददायी शिक्षण दिले आहे. पटसंख्या वाढीचे रहस्य त्र्याण्णव वरून एकशे पन्नास. शिक्षकांचे ग्राउंड लेव्हल श्रम. यामध्ये घरभेट, पालक संवाद आणि विद्यार्थ्यांच्या गरजेनुसार व्यक्तिगत इंडिव्हिज्युअलाइज्ड समर्थन यांचा समावेश आहे. केवळ पी आर न करता प्रत्यक्ष कृतीतून ही वाढ झाली आहे. शैक्षणिक दृष्टिकोन. शाळेने शिक्षण हे केवळ उपलब्ध सुविधा न ठेवता अधिकार व मूल्य म्हणून समाजात रुजवले आहे. अध्यापन पद्धती: कृतीप्रधान अध्यापन, प्रकल्प आधारित शिक्षण, arts integration, toy based pedagogy आणि निपुण भारतनुसार मूलभूत दृष्टिकोन वापरला जातो. शाळेचे स्वरूप. ही शाळा दुर्गम परिसरात राष्ट्रनिर्मितीचे वास्तविक व ग्राउंड लेव्हल लिव्हिंग मॉडेल बनली आहे आणि संपूर्ण जिल्ह्यासाठी आदर्श व प्रेरणादायी शिक्षणाचा मापदंड ठरली आहे.
पंधरा एका पंधरा, पंधरा दुनी तीस, पंधरा तिरी पंचेचाळीस, पंधरा चौक साठ, पंधरा पाचे पंच्याहत्तर, पंधरा त्रिका पंधरा सात एकशे पाच, पंधरा आठ एकशे वीस, पंधरा नऊ एकशे पस्तीस, पंधरा दहा एकशे पन्नास.
घनमूळ चार हजार शहाण्णव, सतराचा घनमूळ चार हजार नऊशे तेरा, अठराचा घनमूळ पाच हजार आठशे बत्तीस, एकोणवीसचा घनमूळ सहा हजार आठशे एकोणसाठ, वीसचा घनमूळ आठ हजार.
चल प्रवीण, एकोणचाळीसचा पाढा म्हणून दाखव.
एकोणचाळीस एक एकोणचाळीस, एकोणचाळीस दुने अठ्ठ्याहत्तर, एकोणचाळीस त्रिक एकशे सतरा, एकोणचाळीस चौक एकशे छप्पन्न, एकोणचाळीस पंचा एकशे पंच्याण्णव, एकोणचाळीस छक्कन दोनशे चौतीस, एकोणचाळीस सात दोनशे त्र्याहत्तर, एकोणचाळीस साडे साठ तीनशे बारा, एकोणचाळीस नऊ तीनशे एक्कावन्न, एकोणचाळीस दहा तीनशे नव्वद.
मना.
दुसरा, तिसरा. हा ग्रामपंचायतच्या आपल्या गटातले ग्रामसेवक साहेब कोण आहेत रे? व्हेरी गुड. बस. पदा तू सांग रे, सदस्य संख्या किती असू शकते ग्रामपंचायत मध्ये?
कमीत कमी सात ते जास्तीत जास्त सतरा.
व्हेरी बस. आणि त्यानंतर आपण जाऊ पंचायत समितीला. ठीक आहे. पंचायत समितीचे सदस्य संख्या किती असू शकते रे जास्तीत जास्त आणि कमीत कमी?
कमीत कमी पंधरा ते जास्तीत जास्त पंचेचाळीस.
Very good. आणि आपला पंचायत समिती एटापल्लीचे सर्व विकास अधिकारी कोण आहेत रे? बीडीओ साहेब कोण आहेत?
माननीय आदिनाथ आंधळे साहेब.
Very good. बस. आणि त्यानंतर तिसरी आहे आपल्या स्थानिक संस्था. कोणती तिसरी नंबरची? हा, जिल्हा परिषद. सांगत आहे, जिल्हा परिषद आपला गडचिरोलीमध्ये सदस्य संख्या किती असू शकते?
कमीत कमी पन्नास ते जास्तीत जास्त पंच्याहत्तर.
Very good.
ठान लिया हमने, सूरज सा जलना है, सपनों को दो परवाज़ अगर उड़ने की तमन्ना है। है ठान लिया हमने, सूरज सा जलना है, सपनों को दो परवाज़ अगर उड़ने की तमन्ना है।
Hello Damayanti, how are you?
Hi sweetie, I good, thank you for what you?
I am also good. Are you free today?
Yes, I am free today. Why are you asking me?
Because today I am going to shopping. Please come with me.
Why not? Uh, shopping is my favorite activity.
Yes, I know.
Would I am go for shopping?
five p m evening.
Okay, I reached at the right time.
Okay dear, have a great day.
Same to you, dear. There, see you soon.
Okay, nice to meet you.
Thank you.